अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांवर कांद्यामुळे रडण्याची वेळ, बाजारभाव नसल्यामुळं शेतीतील खर्चही निघेना. नगर तालुक्यात कांदा उत्पादक शेतकरी बाजारभाव गडगडल्यामुळे आर्थिक अडचणीत सापडले. कडाक्याच्या उन्हात कांदा काढणी सुरू असून सत्तर ते ऐंशी हजार रुपयांचा खर्च करूनही उत्पादन कमी आणि बाजारभाव तुटपुंजा असल्यानं शेतकरी संकटात आहेत. कडाक्याच्या उन्हात शेतात कांदा काढणीचं काम जोरात सुरू आहे. मजूर आणि शेतकरी रात्रंदिवस राबतायत, पण बाजारात कांद्याचे भाव इतके घसरलेत की शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडतीये. कांदा लागवडीसाठी केलेला खर्चही वसूल होईल की नाही अशी चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. ज्या कांद्यावर वर्षभराच्या खर्चाची गणितं बांधली होती त्याच कांद्यानं आता शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरवलंय. अहिल्यानगर तालुका हा कांदा उत्पादनाचा मोठा केंद्रबिंदू आहे. वीस वर्षांपूर्वी इथलं ज्वारीचं पीठ पठार प्रसिद्ध होतं, पण गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांनी जिरायती जमिनीवरही सिंचनाची सोय करून कांदा लागवडीला प्राधान्य दिलं. लाल, रांगडा आणि गावरान कांद्याचं इथं विक्रमी उत्पादन होतं. पण यंदा वातावरणाच्या लहरीपणानं आणि बाजारभावाच्या चढ उतारानं शेतकऱ्यांची पंचायत झाली. रब्बी हंगामात तालुक्यात सुमारे वीस हजार हेक्टरवर गावरान कांद्याची लागवड झाली. आता कुठे कांदा काढणीला आलाय तर कुठे काढणी पूर्णही झाली, पण बाजारात भाव पाहून शेतकऱ्यांचा हिरमोड झाला. लाल कांद्याला काही ठिकाणी पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळालाय, तेव्हा शेतकऱ्यांना थोडं समाधान वाटलं. पण वातावरणाच्या बदलामुळं लाल कांद्याचं उत्पादनच इतकं कमी झालं की चांगला भाव मिळूनही शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागलं नाही. जेऊर, सयेवाडी, बहिरवाडी, इमामपूर ही कांदा उत्पादनासाठी प्रसिद्ध गावं आहेत. इथल्या जमिनी कांदा लागवडीसाठी उत्तम आहेत, पण यंदा पाण्याची कमतरता आणि टँकरवर अवलंबून राहण्याची वेळ आल्यानं उत्पादनात मोठी घट झाली आहे. वाळकी, अकोळनेर, यास, देहेरे, रुई छत्तीसी, चिचोंडी पाटील या भागात गावरान कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात झाली. पण आता कांदा बाजारात आला आणि भाव पाहून शेतकऱ्यांचा जीव गलबलला. सध्या कांद्याला फक्त आठशे ते तेराशे रुपये क्विंटल भाव मिळतोय. या भावात तर लागवडीचा खर्चही निघणार नाही असं जेऊरमधील शेतकरी माणिकराव बनकर सांगतात. त्यांनी एक एकरवर गावरान कांदा लावला, ज्यासाठी मशागत, बियाणं, खुरपणी, खत, औषधं आणि काढणी यासाठी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च केले. पण बाजारभाव पाहता हा खर्चही परत मिळेल की नाही याची शाश्वती नाही. पाण्याची टंचाई, वातावरणाचा फटका आणि घसरलेले बाजारभाव यामुळं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं. आता सरकारनं कांद्याला योग्य भाव मिळवून द्यावेत अशी मागणी शेतकरी करतायत. नाहीतर यंदाही कांदा उत्पादकां रिपीट नाहीतर यंदाही कांदा उत्पादकांचं नुकसान अटळ आहे.